नमस्कार, आज आपण आंब्याचे पुडींग बनवूया, mango dessert. आणि आंब्याचे पुडींग मी हे कसे बनवलेले आहे ते पाहण्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता बघा. किती मस्त असं मी हे पुडींग बनवलेलं आहे, एकदम टेस्टी असं हे पुडींग लागतं. तर मी त्यासाठी काय काय साहित्य वापरले आहेत ते पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी सर्वप्रथम चार साहित्यात हे बनवणार आहे. आंबा एक घेतलेला आहे, चार ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहे, मी फ्रेश क्रीम घेतलेले आहे. ह्याऐवजी तुम्ही मलईही वापरू शकता, घरी दूध असतं दुधाची मलई वापरू शकता. मध घेतलेली आहे, मधाऐवजी तुम्ही साखर वाढ वापरू शकता. आणि ड्रायफ्रूट ऑप्शनल आहेत, घातलेच पाहिजेत असं नाही. तर चला तर मग आता सर्वप्रथम ब्रेडचे स्लाईस गोल आकारात ह्याच्या ग्लासच्या साहाय्याने ग्लो गोल करून घ्या घेऊया ते बघा. तर हे चारही स्लाईस मी असे गोल करून घेते, मस्त असे गोल असे बघा. अशा प्रकारे मी चारही स्लाईस हे गोल करून घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम एक छोटं बाउल घ्यायचं आहे आणि त्यामध्येही अर्ध फ्रेश क्रीम काढून घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे मलाई असेल तर मलाई एकदम मिक्स करून घ्यायची आहे अर्धा बाउलपर्यंत. आणि त्यामध्ये दोन तीन चमचे मी मध घातलेले आहे, तर तुम्ही तीन चमचे साखर वापरू शकता. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मध आणि क्रीम ही मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर मलाई असेल तर व्यवस्थित फेटून घ्यायची आणि मग त्यामध्ये साखर घालून घ्यायची. जर घरच्या साहित्यात बनवायचं असेल तर साखर आणि मलाई. आता आंब्यातला असं कापून घ्यायचं आहे आणि ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, अगदी बारीक करून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे मी एका बाउलमध्ये, छोट्या बाउलमध्ये, वाटीमध्ये काढून घेतले. आता हे सगळे मी बारीक बारीक ह्याचे तुकडे करून घेते, कारण मँग आंब्याचं dessert आहे, सीझन कुठला आहे तर आंब्याचा आहे. तर मग हे आंब्याचं डेझर्टसाठी हे पहिले ह्याचे तुकडे करून घेते. मस्त असं आता याचा पल्पचे पल्प पण काढून झालेला आहे, तुकडे करून झालेले आहेत. आता मस्त झाले. आता एका ग्लासात खाली बेसला ही क्रीम घालून घ्यायची आहे. त्या क्रीमवर ब्रेडचा स्लाईस ठेवायचा आहे, कारण सगळं सेट होण्यासाठी पहिली क्रीम घालायलाच लागतं आणि ह्या ब्रेडवर क्रीम घातल्यावरच ते व्यवस्थित सीट सेट होतं. तर आता ह्यावर अजून एकदा क्रीम घालून घ्यायची थोडीशी, अशी दोन तीन चमचे अशी छोट्या चमच्याने, आणि त्याच्यावर आंब्याचे तुकडे मँगो पल्प घालून घ्यायचे आहे. पल्प केला तरी चालेल आणि तुकडे जरा ब बरे वाटतात म्हणून बारीक बारीक मी तुकडे करून घेतले आहेत. आणि ते घालून घ्यायचे तीन तीन चमचे एवढे, दोन तीन चमचे एवढं. बघा मस्त असं सेट करून ठेवायचं. त्यावर dry fruit, dry fruit पूर्ण टोटली ऑप्शनल आहेत. आता हे ड्रायफ्रूट घालून घेतले आणि त्यावर आता पुन्हा ब्रेडचं स्लाईस ठेवायचं आहे. पुन्हा तशीच सेम त्याच्यावर क्रीम घालून घ्यायची आहे. क्रीम घातल्यानंतर मँगोचे तुकडे, आंब्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत.
सेम तसेच पूर्ण ती चारही ब्रेड तसेच सेट करून घ्यायचे आहेत. बघा असे व्यवस्थित प्रेस करून सेट करायचे. आता आंब्याचा पल्प घालून घ्यायचा आहे पुन्हा आणि अशाच प्रकारे सगळे घालून घ्यायचे. आणि आता तुम्ही जर चॅनलवर माझ्या नवीन असतील तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ अशाच रेसिपी बघत जा. आता ह्यावर पुन्हा सगळं क्रीम घालून घ्यायचं आहे आणि वरून गार्निश करण्यासाठी ड्रायफ्रूट आणि आंब्याचे तुकडे घालायचे आहेत. आता तुम्ही ड्रायफ्रूट नाही घालायचे असतील फक्त आंब्याचे तुकडेही घालू शकता. आता मा-, मी कापून ठेवलेले आहेत म्हणून मी तेही घालते, नाहीतर आंब्याचे तुकडेच घातले असते. बघा आता आंब्याचे तुकडे आणि हे याने अगदी मस्त कसं छान दिसतं बघा dessert हे आपलं पुडींग. आणि अशा प्रकारे बनवा, खरंच खूप टेस्टी लागतं पुडींग. आणि आता मुलांना सुट्टी पडलेली आहे तर मुलांना अशा प्रकारे बनवून द्या. अगदी दहा मिनिटात होतं, फक्त सेट करायला लागतं म्हणून तो फ्रीजमध्ये ठेवावं लागतं. रात्री बनवून ठेवा, सकाळी खा. एक दिवस आधी मुलांना बनवून द्या आणि सकाळी खा. बघा मस्त असं आता हा हे पुडींग जवळजवळ पाऊण ते एक तास मी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवते. बघा मस्त हे पुडिंगचं सेट करायला आता एक तास ठेवून देते. आता एक तास झालेला आहे. आता मी फ्रीजमधून काढून घेतलं. बघा किती मस्त सेट झालेलं आहे, एकदम घट्ट, अगदी आईस्क्रीमसारखं सेट होते आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि माझ्या व्हिडिओला नसेल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि असेच माझे व्हिडिओ येत आहेत ते पाहायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.